हे यूट्यूब चॅनल. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी स्कॉलरशिप गणित या विषयाची लाईव्ह तासिका अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल, सातवी स्कॉलरशिप, चौथी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी NMMS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शन करतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना नमस्कार. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या Navodaya Walla या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. थोडासा वेळ झालेला आहे, त्याबद्दल सॉरी. आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न आपल्यासाठी काय पाहूया. आपण 10 अंकी संख्यापर्यंतचे वाचन आणि लेखन स्वाध्याय 2.1 हा घटक श्रेया प्रकाशनाच्या पुस्तकातील अभ्यासत आहोत. त्यातील पहिला प्रश्न आपल्यासाठी काय आहे, या ठिकाणी एक संख्या दिली आहे. काय दिले? 42 आणि 4 शून्य येतं. ही संख्या चुकीच्या पद्धतीने कोणत्या पर्यायात लिहिली आहे? चुकीच्या पद्धतीने कोणत्या पर्यायात लिहिली आहे? पहा, ही एकक दशक शतक, त्याच्यानंतर हे हजार आणि हे लक्ष. का आहे ही संख्या? 4,20,000. चला, पहिला पर्याय काय म्हणते? 4,20,000 ही बरोबर आहे. आपल्याला काय म्हणते? चुकीच्या पद्धतीनं, म्हणजे हे उत्तर येईल का? येणार नाही. 42 लक्ष, हे 42 लक्ष आहे का संख्या? एकक दशक शतक हजार 10,000, 42 लक्ष नाही, म्हणजे उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 2 हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक 2. आता इथं काय म्हणते? 420,000, हे 420 आणि त्याच्या पुढे हजाराचे 3 शून्य दिले की हे 420,000 बरोबर आहे. हे पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे. पर्याय 4 काय म्हणते? 4200, हे 4200 आणि पुढे शतक, हे शतकचे 2 शून्य म्हणजे 4200 शतक, हे पण बरोबर आहे. आवाज येत नाही. आवाज तर येते ना हो? आहे. आवाज येत नाही. आवाज तर येते ना? आवाज येत आहे.
पुढचा प्रश्न, प्रश्न जास्त आहेत, 18 आहेत, त्याच्यामुळे आपल्याला चार्ट वाचणं शक्य नाही. पुढे एक संख्या दिली आहे, चुकीच्या पद्धतीने कोणत्या पर्यायात लिहिली आहे? पहा काय दिली आहे संख्या, 25 आणि हे 500, म्हणजे ही काय आहे 25,500, बरोबर आहे, म्हणजे चुकीची आहे का? ही नाही, आपल्याला चुकीच्या पद्धतीने शोधायची, ही येणार नाही. 255 शतक, हे 255 आणि हे शतकचे 2 शून्य, बरोबर आहे, हे पण चुकीच्या पद्धतीचं नाही, म्हणजे हे या उत्तर येणार नाही. आपल्याला उत्तर कोणतं पाहिजे, बरोबर आहे पण हे उत्तर येणार नाही. 2550, हे 2550 आणि हे दशकचा एक शून्य, हेही बरोबरच लिहिलेलं आहे, हे येणार नाही. 25 लक्ष, 25 लक्ष आहे काही संख्या नाही, म्हणजे उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 4 हे उत्तर आहे. काय उत्तर? पर्याय क्रमांक 4 आलं. चला प्रश्न क्रमांक 3 का आहे? प्रश्न क्रमांक 3, 37 कोटी 5 लक्ष 2730 ही संख्या अंकात लिहा. पहा काय म्हणते, 37 कोटी, हे कोटीचे 2 घरं, त्याच्यानंतर हे लक्षचे 2 घरं, त्याच्यानंतर हे हजाराचे 2 घरं, त्याच्यानंतर हे एकक दशक शतक. आपल्याला काय म्हणते 37 कोटी, हे 37 कोटी 5 लक्ष, हे 5 लक्ष 2700 म्हणजे 2730, 2700 म्हणजे सॉरी 2700 म्हणजे इथं 0 येणार, इथं हे 2 येणार, इथं 7 येणार, म्हणजे हे 37 कोटी 5 लक्ष 2700 म्हणजे हे 2700 म्हणजे 2000 आणि हे 730, एकक दशक शतक हजार 10,000 लक्ष दशलक्ष कोटी 10 कोटी, 37 कोटी 5 लक्ष 2730 म्हणजेच हे 2730. अशा पद्धतीनं आपल्याला ही संख्या लिहिता येते. श्रेया, शौर्य, आलं का लक्षात? पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय म्हणते? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 4, खालीलपैकी बरोबर पद्धतीने लिहिलेली संख्या कोणती? बरोबर कोणत्या पद्धतीने लिहिलेली आहे? पहिली संख्या एकक दशक शतक हजार 10,000 लक्ष, 4,25,290, 4,25,290 हे बरोबर पद्धतीने लिहिली आहे, पहिलीच संख्या लिहिली आहे. दुसरी 8,20,127, 8,20,100. प्रश्न काय आहे? खालीलपैकी बरोबर पद्धतीने लिहिलेली संख्या कोणती? प्रश्न क्रमांक 4 बरोबर नाही, या ठिकाणी हे चुकीचे आहे.
चुकीच्या पद्धतीने लिहिलेली म्हणजे हेही बरोबर आहे येणार नाही, हेही बरोबर आहे येणार नाही. 8,02,528, 8,25,000 म्हणते, म्हणजे हे चुकीचं आहे. पर्याय क्रमांक इथं 3 येईल. इथं बरोबरच्या ऐवजी चुकीचं करा. पर्याय क्रमांक 3 हे काय म्हणते 8,02,528 आहे. त्याला काय म्हणते ना 8 लाख, हे 8 लाख बरोबर आहे. 25,000, 25,000 येणार नाही, हे 2,000 आहे. आलं का लक्षात? पर्याय क्रमांक 3 हे उत्तर येईल. ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन. पुढचा पाचवा प्रश्न. पाचवा प्रश्न, खालीलपैकी चुकीच्या पद्धतीने लिहिलेली संख्या कोणती? चुकीच्या पद्धतीने लिहिलेली संख्या कोणती? पहा का आहे 4,25,290, 4,25,290 हे बरोबर लिहिले, चुकीची नाही. 8,20,127, 8,20,127 हेही बरोबर लिहिलेलं आहे. 3,06,200, 30 लक्ष लिहिले, एकक दशक शतक हजार 10,000 लक्ष, हे 3,06,000 आहे. 3 0 3,06,282 आहे. हे 30 लक्ष म्हणते, म्हणजे उत्तर काय येईल ह्याचं? पर्याय क्रमांक 3 हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक 3. पर्याय क्रमांक 3. तोच प्रश्न रिपीट झाला नाही. तो 8,25,000चा होता आणि हा 4,25,000चा आहे. सहावा प्रश्न, 15,00,1810, 15,00,1810 ही संख्या अंकात कशी लिहाल? काय म्हणते 15,00,1810, हे का हे 15 लाख, आता 1810 म्हणजे काय आहे? हे 1810, हे 1000 0 1 810, 15 0 1 810, 15 0 1 810. श्रेया नरखेडकर, आदिती आडविलकर, छान. सोनाली शिंदे, वागज दोटे, छान. विद्यार्थी मित्रांनो, आपले पाचवी नवोदय बुद्धिमत्तेच्या तासिका सोमवारपासून रेग्युलर 7:30 वाजता, वेळ पहा 7:30 वाजता, थोडं वेळेमध्ये बदल केलेली आहे. सरांना वेळ मिळत नव्हता, मी सरांना सांगितले की मुलं विचारत आहेत तासिका घ्या, तर 7:30 वाजता दररोज सायंकाळी 7:30 वाजता तासिका होतील. ही संख्या अक्षरात लिहा, कशात लिहा? अक्षरात. किती आहे? 29. 1 2 3 4 5, 1 2 3 4 5. काय होईल ही संख्या? हे एकक दशक शतक हजार आणि हे लक्ष, 29 लक्ष. का आहे ही संख्या? 29 लक्ष आहे. 29 लक्ष हे उत्तर येईल. आलं? मोरे, नरखेडकर, देवांशू, तनुजा, 29 लक्ष, अदिती, शिवम. त्यानंतर पुढचा प्रश्न काय आहे आपल्यासाठी? 5 अब्ज 17 लक्ष 10 ही संख्या अंकात लिहा. 5 अब्ज, 5 अब्ज हे का हे अब्जचे दोन घर, त्याच्यानंतर हे अब्ज, त्याच्यानंतर कशाचे येतात? कोटीचे येतात, त्याच्यानंतर हे लाखाचे येतात, त्याच्यानंतर हे हजाराचे येतात आणि त्याच्यानंतर हे एकक दशक शतकचे तीन. काय म्हणते? 5 अब्ज हे 5 अब्ज, 17 लक्ष हे 17 लक्ष 10, म्हणजे इथं 2 शून्य येणार, इथं 2 शून्य येणार, इथं 1 येणार, म्हणजे 5, 0 0 17 0 0 0 1 0, एकक दशक शतक, हजार 10,000, लक्ष दशलक्ष, कोटी 10 कोटी, अब्ज 5 कोटी 17 लक्ष 10 अशा पद्धतीने लिहिली जाते. 5 00 17 000 10 अशा पद्धतीने ही संख्या अंकात लिहिली जाते. आलं का लक्षात? पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. प्रश्न क्रमांक 9. सर्वात मोठ्या 7 अंकी संख्येत सर्वात मोठी एक अंकी संख्या मिळवली तर उत्तर काय? सर्वात मोठी 7 अंकी संख्या, 7 अंकी मोठी संख्या काय असेल? 7 वेळेस 9, 1 2 3 4 5 6 7. काय झाली ही संख्या? 99,99,999. त्याच्यामध्ये सर्वात मोठी एक अंकी संख्या मिसळायची, एक अंकी संख्या मिसळा त्याच्यामध्ये सर्वात मोठी. आता उत्तर काय येईल? 9 9 18 8, हातच्याला 1, 9 1 10 0, हातच्याला 1, 9 1 10 0, हातच्याला 1, 9 1 10 0, हातच्याला 1, हातच्याला 1 आणि हातच्याला 1. काय आलं हे? 10 0 0 0 0 0 8. म्हणजे हे काय होईल? हे 3 0 1 2 3 4 5 6 0 येतं, मग हे 2 0 10. काय झालं ही संख्या? एकक दशक शतक, हजार 10,000, लक्ष दशलक्ष, 10 लाख 99 लाख, 10 लाख येणार नाही. हे 3 आणि 3 6, 1 2 3 4 5, इथे 1 0 येणार आणखी 1 कोटी 8 एक हे लाखाचे दोन, एक कोटीचा एक, लाखाचे दोन, हजाराचे दोन, शतक, दशक आणि एकक, हे अशा पद्धतीने ह्याचं काय होईल? 1 कोटी 8 अशा प्रकारे ही संख्या असेल, 1 कोटी 8. आलं. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? संख्या मालिकेत क्रम ओळखून प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येते ती लिहा. तर इथं आपल्याला संख्या लिहायच्या राहिल्यात. 2 94 230, त्याच्यानंतर 2 94 340, त्याच्यानंतर 3 6 0 2 2 आणि पुढं प्रश्नार्थक चिन्ह. मग संख्या मालिकेत क्रम ओळखून प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल तर काय येईल पहा, 2,94,000, हे 2,94,230, त्याच्यानंतर 2,94,340 ही मोठी झाली ह्याच्यापेक्षा, त्याच्यानंतर 3,06,022 ही मोठी झाली. आता ह्याचे पर्याय काय काय आहेत पाहू. पर्याय पाहिलं म्हणजे आपल्याला 2,94,230 म्हणते पहिला पर्याय, दुसरा पर्याय 3,07,501, तिसरा पर्याय काय आहे 1,12,625, चौथा पर्याय आहे 2,08,715. तर पहा आता ह्याच्यानंतर काय येईल इथं, इथं कोणती संख्या येईल? हे 2,94,000, 2,94,000, ह्याच्या हे 230 आहे, हे 340 आहे आणि हे 3 लाख. मग 2,94,230 येईल का? नाही. पर्याय क्रमांक दुसरा 3,07,501 येऊ शकते. तिसरा पर्याय 1 लाख, ह्याच्यापेक्षा लहान आहे, आपल्याला ह्याच्यापेक्षा मोठी पाहिजे. हे 2,08,000 ह्याच्यापेक्षा लहान आहे, म्हणजे उत्तर काय असेल इथं? 3,07,501. पर्याय क्रमांक 2 हे उत्तर येईल. काय येईल? पर्याय क्रमांक 2 हे उत्तर येईल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढं आपल्यासाठी 11वा प्रश्न काय आहे? या संख्येत दशलक्ष एकक व 10,000 स्थानावर अनुक्रमे कोणते अंक आहेत? अनुक्रमे काय संख्या काय? 7 8 2 5 2 5 9 8. या संख्येत दशलक्ष एकक आणि 10,000 अनुक्रमे कोणते अंक आहेत? तर पहा, दशलक्ष एकक दशक शतक हजार 10,000 लक्ष दशलक्ष, दशलक्ष स्थानी 8 आहे, एकक स्थानी 8 आहे, 10,000 10,000 एकक दशक शतक हजार 10,000 10,000 स्थानी 5 आहे, म्हणजे 8, 8, 5 असं उत्तर लिहावं लागेल आपल्याला. अनुक्रमे विचारले, आपल्याला काय विचारलेलं आहे? अनुक्रमे विचारले, म्हणून 8 8 5 हे उत्तर येईल. आलं. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी प्रश्न क्रमांक 12. काय आहे प्रश्न क्रमांक 12? 33 कोटी 9 लक्ष 70 ही संख्या अंकात लिहा. 33 कोटी 9 लक्ष, हे हजार काहीच नाही इथं, आणि हे 70 अशा पद्धतीने एकक दशक शतक हजार 10,000 लक्ष दशलक्ष कोटी 10 कोटी 33 कोटी 9 लाख 70 अशा पद्धतीनं लिहिली जाते. 33 09 00 070 अशा पद्धतीनं लिहिली जाते. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. आपण हे शिकलेलं आहोत सर्वच, बरोबर आहे, झालंय आपल्याला हे खूप. पुढचा प्रश्न, राजने 39 22 0 0 0 रुपयाची जागा खरेदी केली. या संख्येचे वाचन करा. हे एकक दशक शतकचे 3, हजाराचे 2 आणि हे लाखाचे 2. मग काय झालं? हे 39 लक्ष 22 हजार पुढे शून्य आहे, म्हणजे 39,22,000 हे उत्तर येईल. काय उत्तर येईल? 39,22,000 हे उत्तर येईल. आलं का लक्षात? 39,22,000 हे उत्तर येईल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. सर्वात मोठ्या 6 अंकी संख्येचे वाचन कोणते? सर्वात मोठी 6 अंकी संख्या, सर्वात मोठ्या 6 अंकी संख्येचे वाचन कोणते? मोठी 6 अंकी संख्या कोणती आहे? सहा सहा अंकी मोठी संख्या म्हणजे सहा वेळेस नऊ. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. सहा वेळेस नऊ. वाचन करा. एकक, दशक, शतक, हजार, 10,000 आणि हे लक्ष काय आहे? हे 9,99,999, 9,99,999. अशा पद्धतीने हिचं वाचन केलं जातं. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी लिहून घेत चला. येत्या सोमवारपासून आपल्या बुद्धिमत्तेचे नवोदय बुद्धिमत्तेच्या तासिका 7:30 वाजता होतील. चला, प्रश्न पुढचा, प्रश्न क्रमांक 15. काय आहे प्रश्न क्रमांक 15? 9 अब्ज 12 ही संख्या अंकात लिहा. 9 अब्ज 12 ही संख्या अंकात लिहा. आता पहा, हे अब्ज चे दोन, त्याच्यानंतर हे कोटीचे दोन, त्याच्यानंतर हे लाखाचे दोन, त्याच्यानंतर हे हजाराचे दोन, त्याच्यानंतर हे एकक, दशक, शतक. काय म्हणतंय? 9 अब्ज आणि 12. हे इथं शून्य येणार, म्हणजे हे नऊच्या पुढं दोन शून्य, परत लाखाचे हे दोन शून्य, परत हजाराचे दोन शून्य, हे कोटीचे दोन शून्य, हजाराचे दोन शून्य, हे सॉरी, कोटीचे दोन शून्य, लाखाचे दोन शून्य, हजाराचे दोन शून्य आणि हे शतकचा शून्य आणि 12, म्हणजे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, नऊच्या पुढं सात शून्य आणि मग 12. अशा पद्धतीनं ही संख्या आपल्याला लिहावी लागेल. अब्ज, कोटीचे दोन, लाखाचे दोन, हजाराचे दोन आणि हे शतकचा एक शून्य आणि परत 12. वरखेडे आर्जव आलं. त्यानंतर प्रश्न क्रमांक 16 का आहे? एका संख्येच्या एकक स्थानी, काय म्हणते बघा, एका संख्येच्या एकक स्थानी 4, लक्षस्थानी 7, लाखाच्या ठिकाणी 7 व उर्वरित स्थानी 1 हा अंक आहे, तर ती संख्या कोणती? हे एकक स्थानी 4, त्याच्यानंतर लक्षस्थानी 7, हे लाखाच्या ठिकाणी 7 आणि उर्वरित ठिकाणी 1 आहे. म्हणजे हे दशक 1 आहे, शतक 1 आहे, हे हजार 1 आहे, 10,000 1 आहे आणि मग हे लाखाच्या ठिकाणी 7 आहे, लक्षाच्या ठिकाणी 7, त्याच्यानंतर हे हजाराच्या ठिकाणी 1 1, शतकच्या ठिकाणी 1, दशकच्या ठिकाणी 1 आणि एककच्या ठिकाणी 4, म्हणजे 7,11,114. 7,11,114 अशा पद्धतीनं ही संख्या आपल्याला तयार करता येते दिलेल्या मांडणीवरून. आलं? चला, शेवटचे दोन प्रश्न आहेत. संख्या मालिकेतील क्रम ओळखून प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या शोधा. संख्या मालिकेतील क्रम ओळखायचा आणि प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या, त्याचे पर्याय राहिलेत आपले. पहिला पर्याय का आहे? 95 35 30, 95 35 30. दुसरा पर्याय आहे 95 35 18. तिसरा पर्याय आहे 95 35 60. चौथा पर्याय आहे 95 35 07. आता पहा, इथं जी येणारी संख्या या संख्येपेक्षा मोठी आणि या संख्येपेक्षा लहान संख्या असावी लागेल, बरोबर आहे? या संख्येपेक्षा मोठी आणि या संख्येपेक्षा लहान. मग ही 9,53,545, ही 9,63,000. आता 9,53,545 पेक्षा मोठी आणि 9,63,501 पेक्षा लहान असावी. हे 9,53,530 ह्याच्यापेक्षा ही लहान आहे म्हणून ही येणार नाही. 9,53,518, 9,53,518 ह्याच्यापेक्षा सुद्धा लहान आहे, येणार नाही. 9,53,560 मोठी आहे, येऊ शकते. हे 9,53,507 ह्याच्यापेक्षा मोठी आहे 501 पेक्षा, म्हणजे इथं काय येईल? हे पर्याय क्रमांक 3 हे उत्तर येईल. 9,53,560 ही संख्या या ठिकाणी येईल. आलं का लक्षात? ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा आणि शेवटचा प्रश्न काय आहे? 15 कोटी 9 लक्ष 70 ही संख्या अंकात लिहा. 15 कोटी, हे कोटीचे दोन, हे कोटीचे दोन घरं, त्याच्यानंतर इकडे उजवीकडे गेलं तर लाखाचे दोन, त्याच्यानंतर हजाराचे दोन आणि त्याच्यानंतर एकक दशक शतक. 15 कोटी 9 लक्ष 70, सॉरी इथं शून्यच येणार, इथं फक्त 70 आहे, मग हे शून्य, हे 15 कोटी 9 लक्ष हजार काहीच नाही शून्य, शतक काहीच नाही शून्य आणि हे 70. अशा पद्धतीनं या प्रश्नाचं उत्तर आपल्याला लिहिता येईल. आलं? ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलेलं आहे त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे. सोमवारपासून होईल सुतार सरांची तासिका 7:30 वाजता सोमवारपासून होईल. शिवम वरखेडे, सुतार सरांची तासिका सोमवारपासून होईल याची दक्षता काळजी घ्या. आलं? चला या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe.